नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र Shree Shastra या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज आहे दिनांक 4 January 2026 आणि आज रविवार. आज चंद्र आहे पुनर्वसू नक्षत्रात आणि आज दुपारी चंद्र जातो आहे पुष्य नक्षत्रामध्ये. तर आज रवी पुष्य हा एक शुभयोग होत आहे. तर हा रवी पुष्य शुभयोग आणि पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रातील चंद्राचे भ्रमण आपल्या 27 नक्षत्रांना काय दैनिक फलादेश घेऊन आले हे बघण्यासाठी आपण चालू करूया दिनांक 4 January 2026 चे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत घातक आणि त्रासदायक आहे. आज मानसिक चंचलता खराब राहील. आज मनामध्ये विचित्र विचार येऊ शकतात. आज आपल्याला विचारांवरती आणि शब्दांवर दोघांवरती नियंत्रण ठेवावं लागेल. आज वादविवाद भांडण कोणाशी करणे चुकीचे राहील. आज जोखीम नको. आज कोणत्याही प्रकारचे अघोरी कार्य म्हणजे एखादे अवघड काम करणे देखील आपल्याला त्रासदायक असू शकते. त्यामुळे आज काळजी घ्या. आजचा दिवस आपल्यासाठी एवढा शुभ नाही. आजसाठी आपणास उपाय आहे भैरवाचे स्मरण करून म्हणजे काल भैरवाचे स्मरण करून कुत्र्याला भाकरी खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे फक्त 15%, त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम आहे. आज भरभराट निश्चित होणार. भरणी म्हणजे भरणे आणि आज आपली भरभराट निश्चितच ठरलेली आहे. आज आपल्याला आपल्या कष्टाचे फळ मिळणार आहे आणि रवी पुष्य या योगामुळे आपल्याला आर्थिक लाभ आणि प्रसिद्धी, सामाजिक क्षेत्रामध्ये प्रसिद्धी आणि आपण ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी आपल्याला प्रसिद्धी मिळण्याचे जास्त चांगले योग आहेत. एकंदर आजचा दिवस आपणासाठी शुभ आहे. आजसाठी आपणास उपाय आहे सूर्याला लाल चंदन मिश्रित पाण्याने अर्घ्य द्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. आज आपल्याला प्रवास करणे थोडे त्रासदायक होऊ शकते. कोणत्याही प्रकारचा लांबचा प्रवास शक्यतो करू नका. कोणत्याही प्रकारची नवीन सुरुवात शक्यतो करू नका. कोणत्याही कामामध्ये राजकारणामध्ये आपल्याला थोड्या अडचणी येऊ शकतात. आज सरकारी कामांमध्ये पण अडचणी येऊ शकतात. त्यामुळे शक्यतो आजचे काम उद्यावर ढकलणे थोडे उत्तम असेल. आजसाठी आपणास उपाय आहे एक गुळाचा खडा वाहत्या पाण्यात सोडावा आणि आपल्या कुलदेवताचे स्मरण करावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 45%. चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज सुरक्षिततेचा आणि समृद्धीचा दिवस आहे. आज आपणाला कुटुंबियांची आणि आपल्या मित्रमैत्रिणींची चांगली साथ मिळू शकते. आज आपल्याला सोने खरेदी करण्यासाठी एक उत्तम दिवस आहे आणि आपल्या घरामध्ये आज कोणत्या तरी शुभ कार्यासंबंधित सुरुवात देखील होऊ शकते. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपणासाठी अत्यंत चांगला आणि शुभ फलदायी आहे. आजसाठी आपला उपाय आहे कोणत्याही पांढऱ्या रंगाचे फूल कायम सोबत ठेवावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आज आपल्याला विपत्ती येऊ शकते. त्यामुळे कोणतेही काम करताना थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. कामामध्ये अडथळे येतील, प्रवास करण्यामध्ये त्रास होऊ शकतो. आज दुपारपर्यंत शांत राहणे योग्य असेल. दुपार नंतरचा कालावधी आपणासाठी थोडा उत्तम आहे. सकाळचे काम आज दुपारवर ढकललेले चांगले राहील. दुपार नंतरचा कालावधी आणि दुपार नंतरचा आपला प्रवास हा उत्तम असेल. आज आपणासाठी उपाय आहे एक मसुराची डाळ पक्ष्यांना खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 35%.
सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज आर्थिक संपत्तीचा आणि आर्थिक लाभाचा चांगला दिवस आहे. आज भाग्योदयकारक दिवस आहे आणि आज आपल्याला गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. त्यामुळे मोठ्या प्रकारचा आर्थिक लाभ होण्याची आज शक्यता खूप जास्त चांगली आहे. आजचा दिवस आपल्यासाठी शुभ आणि सुख समृद्धीचाच असेल. आजसाठी आपणास उपाय आहे भगवान शंकराला साखर आणि पाण्याने किंवा उसाच्या रसाने अभिषेक करावा. आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आज ज्ञानामध्ये भर वाढेल आणि आपल्या कलागुणांना चांगला वाव मिळेल. आज मन प्रसन्न राहील आणि दुपारनंतर आपल्याला आपल्या कानावरती शुभ आणि आनंददायी बातम्या येतील. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्याला आपल्या मनासारखा घालवण्यासारखा आहे. कुटुंबियांची चांगली साथ मिळेल, जुने मित्र मिळू शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे कपाळावर केशरचा टीका लावावा आणि मग घराच्या बाहेर जावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 70%. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज आपलाच दिवस आहे. आज आपल्याला अत्यंत शुभ आणि चांगले फळ मिळणार आहे. आपल्या कर्मांनी आणि कष्टांनी आपल्याला आजचा दिवस अत्यंत सुख समृद्धीचा बनवता येणार आहे. आजचा आपल्याला रवी पुष्यचा योग फार जास्त शुभ संबंधित आहे. त्यामुळे नवीन गोष्टी खरेदी करणे आणि नवीन कामाची सुरुवात करणे यासाठी आजचा दिवस अत्यंत लाभदायक आहे. आज आपल्याला 100% यश मिळणार याची शाश्वती तुम्हाला स्वतः ईश्वराकडनं मिळते आहे. त्यामुळे आजचा दिवस आपल्याला खूप जास्त चांगला आहे. आजसाठी आपणास उपाय आहे शनीला कोणतेही निळ्या रंगाचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. आज आपणास आपल्या मित्र आणि मंडळींचे चांगले सहकार्य लाभेल. आपल्या सहकार्यांकडून आपल्याला चांगल्या प्रकारच्या गोष्टी शिकण्यास मिळू शकते. आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणींवरती आज आपले सहकारी आपणास मदत करण्याला तत्पर राहतील. आज आनंदाची बातमी कानावर येऊ शकते आणि आजचा दिवस कोणत्याही प्रकारच्या व्यवहारासाठी आणि व्यवसायासाठी अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे एक हिरवा रुमाल कायम सोबत ठेवावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी थोडा प्रतिकूल आहे. मानसिक चंचलता असू शकते. मनावर नियंत्रण ठेवा. आरोग्याची काळजी घ्या. आज शिळे शक्यतो खाऊ नका आणि आज कोणत्याही नवीन कामाला सुरुवात करू नका. आज शांतता ठेवणे उत्तम राहील. आजसाठी आपणास उपाय आहे आपल्या पितरांचे स्मरण करून कावळ्याला दही आणि भात खाऊ घालावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 20%. त्यामुळे थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. 11वे नक्षत्र पूर्वा नक्षत्र. आज आपल्या कल्पनांना आणि कलागुणांना चांगली वाव मिळणार आहे. आज कलेच्या क्षेत्रामध्ये चांगली मोठी प्रसिद्धी मिळू शकते. आज आपल्या बुद्धिमत्तेच्या आणि कलेच्या जोरावरती तुम्ही चांगले यश संपादन करू शकतात. एकंदर म्हणायला गेलं तर स्पर्धात्मक युगामध्ये आपणासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे अशोकाच्या झाडाला पाणी घालावे व आपली इच्छा सांगावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%.
12वे नक्षत्र उत्तरा नक्षत्र. आज वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण आपल्या वाणीवरती नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. आपले शब्द आज एखाद्या व्यक्तीसाठी बाणासारखे काम करू शकतात, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा वादविवाद टाळणे आज उत्तम राहील. आज कोणत्याही प्रकारच्या व्यवहारामध्ये कागदपत्रांची तपासणी करणे योग्य असेल. आज कोणताही संघर्षाला सुरुवात करणे देखील त्रासदायक आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे कोर्टा संबंधित केस संबंधित कोणताही अर्ज किंवा कागदपत्रांची पूर्तता आज शक्यतो करू नये. आजची गोष्ट तुम्ही उद्यावर ढकलल्यास उत्तम असेल. आजसाठी आपणास उपाय आहे सूर्याला नमस्कार करून गायत्री मंत्राचा 24 वेळेस जप करावा आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 45%. 13वे नक्षत्र हस्त नक्षत्र. आज सुरक्षित दिवस आहे. नवनवीन वस्तू खरेदी करण्यासाठी आजचा दिवस आपल्यासाठी एकदम उत्तम आहे. आपल्या मनाप्रमाणे आज आपण खरेदी करू शकतात आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची आर्थिक कमतरता जाणवणार नाही. आज मनासारख्या गोष्टी घडतील. एकंदर म्हटलं तर आज आपल्या मनासारखा दिवस आपल्याला मिळालेला आहे. आजसाठी आपणास उपाय आहे आईच्या हाताने साखर खाऊन मग घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. 14वे नक्षत्र चित्रा नक्षत्र. आज विपत्तिकारक गोष्ट आयुष्यामध्ये घडू शकते, त्यामुळे कोणतेही मोठे काम हातात घेऊ नका. कामामध्ये तुम्ही कितीतरी तत्पर असाल तर आज कामामध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे अडचणी आल्यास मानसिकता खराब होऊ देऊ नका. थोडं विचारपूर्वक आणि आपल्या बुद्धीच्या जोरावर तुम्ही काम निश्चित पूर्ण करू शकतात. दुपारनंतरचा कालावधी आपणासाठी उत्तम आहे, त्यामुळे थोडी सकाळी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे हनुमानाला 5 लवंगा व्हाव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 32%. 15वे नक्षत्र स्वाती नक्षत्र. आज धन लाभाची पेटी जणू काय तुम्हाला खोलायला मिळणार आहे. आजसाठी आपला दिवस अत्यंत उत्तम आहे. दुपारनंतरचा रवी पुष्यचा योग आपणासाठी खूप जास्त महालक्ष्मी प्राप्त होण्यासारखी परिस्थिती निर्माण करतो, त्यामुळे एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपणासाठी अति उत्तम आहे. आज आपण कोणत्याही नवीन गोष्टीची खरेदी मनसोक्त प्रमाणे करू शकतात. आज आपणास उपाय आहे आपल्या हातून गरिबांना फळे खाऊ घालावीत किंवा फळे दान द्यावीत आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. 16वे नक्षत्र विशाखा नक्षत्र. आज आपले अध्यात्मामध्ये चांगले मन पुन्हा राबवू शकते, त्यामुळे एकाकी आणि एकांत राहण्यामध्ये तुम्हाला आज आनंद वाटू शकतो. त्यामुळे कौटुंबिक लोकांना थोडे दुखावल्या गेल्यासारखी भावना आज कुटुंबातील लोकांमध्ये जाणवू शकते. त्यामुळे एकंदर म्हटलं आपण खुश राहाल, पण आपल्यामुळे कुटुंबाला थोडा त्रास जाणवू शकतो, त्यामुळे थोडी काळजी घ्या आणि कुटुंबाकडे लक्ष द्या. आजसाठी आपणास उपाय आहे पिवळी हरभरा डाळ कोणत्याही मंदिरामध्ये ठेवावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 60%. 17वे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. आज आपल्याला नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. आपण कोणतेही हातात घेतलेले काम आज पूर्ण होण्याची 100% शक्यता आहे. आज आपल्याला कोणताही व्यवसाय करण्यासाठी सुरुवात करायला हरकत नाही. आज गणपती बाप्पाचा आशीर्वाद निश्चित तुमच्या पाठीशी आहे. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला 5 वेलदोडे ठेवावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%.
18वे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. आज बुद्धीचा विजय होणार आहे, त्यामुळे आपली बुद्धिमत्ता उत्तमता आपण कोणत्याही स्पर्धांमध्ये यश निश्चित संपादन करू शकतात. आज आपल्याला मित्र आणि मंडळींची चांगली साथ लाभेल. अवघड कामे आज पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे आणि अवघड कामे तुमच्या मदतीने, तुमच्या मित्रांची अवघड कामे तुमच्या मदतीने आज तुम्ही सोपी करून देऊ शकाल. स्वतःवर विश्वास ठेवा, आपणाला विजय निश्चितच मिळणार. आजसाठी आपणास उपाय आहे तुळशीची प्रदक्षिणा करून आपल्या कुलदेवताचे स्मरण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. 19वे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज अत्यंत धोकादायक असा दिवस आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे, त्यामुळे शक्यतो आज कोणावरही विश्वास ठेवणे आपल्यासाठी थोडे त्रासदायक होऊ शकते. आज आपला विश्वासघात होण्याची शक्यता पण दाट आहे, त्यामुळे शक्यतो प्रवास टाळा, शांत राहा, घरात बसलेले आपल्यासाठी उत्तम राहील. आजसाठी आपणास उपाय आहे गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे फक्त 15%, त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे. 20वे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. आज प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये सामावलेली असे आपणास वाटत असेल. आजचा दिवस आपल्यासाठी खूप जास्त उत्तम आहे आणि आपण अडकलेली आणि रखडलेली कामे आज स्वतःच्या जीवावरती आणि बुद्धिमत्तेच्या ताकदीवरती निश्चित पूर्ण करू शकतात. आज आपले यश हे नक्कीच शिखर गाठणार असे योग आपल्यासाठी बनलेले आहेत. आज रवी पुष्यचा योग आपल्यासाठी काहीतरी नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी निश्चित चांगला आहे. आजसाठी आपणास उपाय आहे घराच्या बाहेर जाताना दही साखर खावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. 21वे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज आपल्याला प्रवास करणे थोडे टाळलेले उत्तम असेल. प्रवासामध्ये काही ना काही अडचणी येऊ शकतात. गाडीची काळजी घ्या. प्रवासाला निघण्याच्या आधी गाडीचे इंजिन व सर्व गोष्टी नीट नीट तपासून घेणे आपल्यासाठी गरजेचे आहे. विरोधक आज त्रास देऊ शकतात. आपल्याला कोणत्याही स्पर्धांमध्ये आज भाग घेण्यासाठी उत्तम कालावधी नाही, कारण आज आपले विरोधक हे सक्षम आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे आज रिस्क नको हे लक्षात घ्या. आणि आज कोणालाही पैसे उसने देऊ नका आणि कोणाकडनं मागू नका. आजसाठी आपणास उपाय आहे सूर्याला लाल फुल अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 45%. 22वे नक्षत्र श्रवण नक्षत्र. आज सुरक्षित आणि समाधानाचा असा दिवस आपल्याला आयुष्यात लाभलेला आहे. आज कोणत्याही प्रकारची खरेदी आणि सोने खरेदी करण्यासाठीचा उत्तम धनयोग आणि धनलाभ आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे, त्यामुळे आज आपलाच दिवस आहे. आज देवी लक्ष्मीची आपणावरती योग्य ती कृपा आहे, त्यामुळे आज कोणती काळजी करण्याचे कारण नाही. आजसाठी आपणास उपाय आहे विष्णू सहस्रनाम ऐकावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. 23वे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आज अचानक कामामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. छोटे काम आज मोठे होऊ शकते, त्यामुळे कोणत्याही नवीन कामात चालू करू नये. आज घाई गडबडीमध्ये तुम्ही तुमचे स्वतःचे नुकसान करू शकता, त्यामुळे कोणतीही गोष्ट किंवा कोणतेही काम करताना अजिबात घाई करणे आपणासाठी घातक राहील, त्यामुळे थोडी काळजी घ्या आणि कोणतेही काम करताना कामाकडे व्यवस्थित लक्ष द्या. आजसाठी आपणास उपाय आहे हनुमान चालिसाचे 5 वेळेस पठण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे फक्त 35%.
24वे नक्षत्र शततारका नक्षत्र. आज आर्थिक लाभाचा सुवर्ण योग आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे. आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम, आल्हाददायक आणि प्रसन्न असा आहे. आज कुटुंबाची चांगली साथ मिळेल, मित्रमैत्रिणी आज सोबत असतील. आज खरेदी करण्यासाठी किंवा नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपणासाठी खूप जास्त आनंददायी आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, काळ्या रंगाचे वस्त्र कोणालाही दान करावीत आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. 25वे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज कामाचा ताण आपणाला जाणवेल, परंतु ते काम पूर्ण होण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे आपल्याला दुपारनंतर मानसिक समाधान निश्चित लाभेल की बऱ्याच दिवसापासून अडकलेले काम आज आपण पूर्ण केले आहे. त्यामुळे आपल्याला आपले नशीब आजमावण्याची आज विशेष संधी मिळाली आहे. त्यामुळे आपणाला आजचा दिवस अत्यंत चांगला आणि आल्हाददायक जाणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, पिंपळाच्या झाडाला पाणी घालून नमस्कार करून आपण केलेल्या चुका आपण मान्य कराव्यात आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 65%. 26वे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आज 100% नशिबाची साथ आपणास मिळणार आहे. आज आर्थिक, मानसिक, शारीरिक, कौटुंबिक आणि सांसारिक या सर्व बाबतींमध्ये तुम्हाला शुभ असे फळ मिळणार आहे. आज गुंतवणुकीतून चांगले पैसेही आपल्यास मिळू शकतात. त्यामुळे एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, गाईला गूळ आणि पोळी खाऊ घालावे आणि आजसाठी आपणाला दिवसाची शुभता आहे 95%. 27वे नक्षत्र रेवती नक्षत्र. आज आनंददायी आणि आल्हाददायी दिवस आपणाला आलेला आहे. आज बुद्धीच्या तल्लकतेवरती आपण कोणतेही काम पूर्ण करू शकतात. स्पर्धांसाठी आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम आहे. आज आपल्याला दुपारनंतर कोणत्या तरी आनंद वार्ता किंवा घरामध्ये एखादे मंगल कार्य घडण्याची शक्यता खूप जास्त दाट आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, वाहत्या पाण्यामध्ये पिवळ्या रंगाची फुले विसर्जित करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 88%. तर हा होता 4 जानेवारी 2026चा दैनिक नक्षत्र फलादेश. पुनर्वसू नक्षत्रातील चंद्र आणि दुपारनंतरचा रवी पुष्य होणारा योग हा आपल्या आयुष्यामध्ये चांगली भरभराट आणि समृद्धी घेऊन येवो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपण आपल्या ह्या Shree Shastra चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरूच नका आणि आपले हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण दैनिक नक्षत्र फलादेश किंवा दैनिक नक्षत्र भविष्य सांगणारे आपले यूट्यूबवरील हे एकमेव चॅनल आहे. त्यामुळे आपली आवड आणि आपले लाईक्स आमच्यासाठी खूप जास्त महत्वाचे आहे आणि आपली साथ अशीच कायम असू द्यावी ही आपल्या चरणी प्रार्थना आणि ईश्वर चरणी प्रार्थना. चला तर आज थांबूया, मग उद्या पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र फलादेशामध्ये. शुभम भवतु.